विघ्नहर्त्या गणरायाच्या आगमनानं कोल्हापूर शहर भक्ती आणि उत्साहाच्या रंगात न्हाऊन निघालं. आज बुधवारी गणेश चतुर्थीपासून सुरू झालेल्या गणेशोत्सवानं संपूर्ण महाराष्ट्रात चैतन्य पसरलंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषानं कोल्हापूरच्या रस्त्यांवर भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. शाहूपुरी, कुंभार गल्ली, बापट कॅम्प आणि पापाची तिकटी यासारख्या परिसरात गणेश मूर्ती घरी नेण्यासाठी भक्तांनी प्रचंड गर्दी केली. ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या उधळणीत आणि चिरमुरे टाकत बाप्पांचं स्वागत करण्यात आलं. या निमित्तानं घरोघरी सुंदर आरास आणि सजावटीनं गणपती बाप्पा विराजमान झाले. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनीही मोठ्या थाटामाटात मूर्ती प्रतिष्ठापना केल्याचं पाहायला मिळत आहे. तरुण मंडळांनी साऊंड सिस्टम आणि पारंपरिक वाद्यांच्या तालात मिरवणुकीत गणरायाला वाजत गाजत मंडपात आणलं, ज्यामुळे कोल्हापूरचे रस्ते उत्साहाने गजबजले. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खरेदीची लगबगही तितकीच जोरात होते. महाद्वार रोड, बिनखांबी गणेश मंदिर, बाजार गेट, ज्योतिबा रोड, राजारामपुरी येथील बाजारपेठांमध्ये सजावटीच्या वस्तू, पूजेचं साहित्य आणि गणरायाच्या स्वागतासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी कोल्हापूरकरांनी गर्दी केली. बाजारपेठांमध्ये खरेदीला मोठं उधाण आलं होतं. या उत्सवात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कोल्हापूर पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वत्र पोलीस तैनात करण्यात आले. गणरायाच्या आगमनानं कोल्हापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात भक्ती आणि उत्साहाचा संगम पाहायला मिळतोय. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.